सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झाले असल्याने रस्त्यांची कामे थांबणार आहेत. परिणामी दुरवस्था झालेल्या रस्त्यांवर पावसात खड्डे पाण्याने भरत असल्याने अपघात घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे महापालिका प्रशासनाने दुरवस्था झालेल्या रस्त्यांचे चांगल्या दर्जेदार पद्धतीने पॅचवर्क करून होणारा परिणाम टाळावा, अशी मागणी भाजप शहर उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनात इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले आहेत. या रस्त्यांवर शालेय विद्यार्थी, यंत्रमाग कारखान्यांची वाहतूक या रस्त्याने होत असते. शहरातील अनेक रस्त्यांची कामे विविध निधीतून मंजूर आहेत. वॉर्ड नंबर 13 मधील रुदडी किराणा, लिंबू चौक, होसकल्ले हॉस्पिटल, चांदणी चौक, थोरात चौक ते विक्रमनगर, महासत्ता चौक ते थोरात चौक, गांधी कॅम्प, वेताळपेठ, होळीकट्टा ते गांधी पुतळा, नारायणपेठ, वखारभाग, मोठे तळे परिसर, तीनबत्ती ते पंचवटी टॉकी, संग्राम चौक ते घोडकेनगर, गोकुळ चौक ते कागवाडे मळा, संत ज्ञानदेव मैदान परिसर आदी रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. सद्यस्थितीत पावसाळ्याचे दिवस सुरू असल्याने हे रस्ते होण्यास विलंब होण्याची शक्यता आहे. परिणामी खड्डे पडलेल्या रस्त्यांवर अपघात होण्याचे प्रमाण वाढत आहे. मोठी जीवितहानी होण्यापूर्वी या रस्त्यांवरील असणारे खड्ड्यांचे चांगल्या दर्जाचे पॅचवर्क तातडीने करण्यात यावी, अशी मागणी केली आहे.